नमस्कार, मी आर्या आणि आज आहे आपल्या थर्टी डेज चॅलेंजचा डे टेन. तर आज आपण माय सेल्फची टेन सेंटेन्सेस शिकणार आहोत आणि मी खूप खुश आहे कारण आपले हंड्रेड सेंटेन्सेस कंप्लीट होत आले. तर आ- चला आपण दहा सेंटेन्सेस शिकूया.
ओके आर्या, आज आपण मायसेल्फ किंवा सेल्फ इंट्रोडक्शनचे दहा वाक्य घेणार आहोत. पहिलं वाक्य आहे, माझे नाव आर्या आहे.
My name is Arya.
मी सात वर्षाची आहे.
I am seven years old.
मी इयत्ता दुसरीत आहे.
I am in second standard.
Me orchid global स्कूलमध्ये शिकते.
I study in Orchid Global School.
माझा आवडता विषय इंग्रजी आहे.
My favorite subject is English.
मला पुस्तक वाचायला आवडते.
I love reading books.
आई मला रोज गोष्ट सांगते.
My mother tells me a story every day.
माझा आवडता रंग गुलाबी आहे.
My favorite color is pink.
मला खूप छान मित्रमैत्रिणी आहेत.
I have many good friends.
माझे आई-बाबा आणि शिक्षक माझे प्रेरणास्थान आहेत.
My parents and teachers are my inspiration. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर नाही आवडला असेल तर डिसलाईक करा. कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.